शेगडी आपण आग्नेयला घेऊया, देवघर ईशान्येला घेऊया.
हं. हं.
किचनमधल्या ईशान्येला देवघर. किचनमध्येच आपण अगदी दहा बाय दहामध्ये पण संपूर्ण वास्तू बनवू शकतो.
हं, हं.
संक्रांतीला आपण तीन विटा लावून खीर शिजवतो आणि ती खीर उती उतू जाऊ देतो आणि बघायचं की सर्वात प्रथम कोणत्या दिशेला उतू जाते.
बरोबर. हो, हो.
ती जर पूर्वेकडे उतू गेली तर निश्चितच तुमची संतती शिक्षणात यश गाठणार आहे. आणि एक सोपा उपाय, ओम घृणी सूर्याय नमः. बस, बा घृणी सूर्याय नमः म्हणजे बारा नावं घेणं देखील आवश्यक नाही.
ओम? अच्छा. नमः. हं. नमस्कार, मी मधुरा. madhurasrecipe मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आहे ना, आज आपला खूप नशीबवान दिवस आहे. म्हणजे आज आहे ना, आत्ता काय जेवायला बनवायचं तेही कळणार आहे, पण भविष्यात काय काय घडणार आहे हेही कळणार आहे. आज आपल्यासोबत कुकिंग गुरु आणि ॲस्ट्रो गुरु दोन्हीही उपस्थित आहे. ज्योती मॅम, तुमचं आजच्या या भागामध्ये खूप मनापासून स्वागत.
नमस्कार.
ज्योती मॅमचं ॲस्ट ज्योती जोशी म्हणून चॅनल आहे आणि लाखोहून अधिक त्यांचे फॉलोअर्स आहेत.
तीन लाख सहासष्ट हजार.
येस. आणि हे चॅनलचं झालं, पण त्यांच्या वैयक्तिक आयुष्यात त्यांनी म्हणजे एक तर ज्योतिषविद्या मोफत शिकवली जाते आणि गेले पंधरा वर्ष हे सातत्याने त्या करत आहेत आणि आत्तापर्यंत चौदा हजारहून अधिक विद्यार्थ्यांना ज्योतिषविद्या शिकवली आहे.
होय. होय.
खूप छान. हे ऐकून मला खूप छान वाटलं.
हं.
तुमचं या आजच्या भागामध्ये खूप मनापासून स्वागत.
धन्यवाद मॅडम. आज कुकिंग गुरुकडे मी आलेले आहे <laughs> आणि मला इथे इतकं छान प्रसन्न वाटतंय.
नाही नाही.
म्हणजे आम्ही जेव्हा ज्योतिषी म्हणून कुठेही जातो तर उजवा पाय प्रथम घेतो आणि तिथल्या फिलिंग्स पाहतो. तर इथे प्रचंड प्रसन्न वाटलेलं आहे आणि त्याचा मला अत्यंत आनंद होतोय.
वा, thank you.
<laughs>
Yes. आज तर म्हणजे खूप सारं आपण जाणून घेणार आहोत <laughs> मॅमकडून. ही संधी नाही सोडणार, पण ॲट the same time त्यांच्याकडून आज आपण रेसिपी पण शिकून घेणार आहोत, कारण मॅम आहेत जळगावच्या आणि जळगाव स्पेशल काही ना काही केल्याशिवाय पुणेकर तुम्हाला सोडणार नाही.
होय. होय.
तर आज आपण काय बनवूयात?
जळगावमध्ये ना अनेक स्पेशल गोष्टी आहे. तिखट खूप असतं आणि उन्हाळा सगळा एक्स्ट्रीम असतो.
हो.
म्हणजे प्रत्येक तिथे उन्हाळा असेल, पावसाळा असेल, एक्स्ट्रीम असतं. मग आपल्या अगोदरच्या पिढीने त्याचा शोध लावून ठेवला आहे. म्हणजे आमचं फूडच असं असतं की एक्स्ट्रीम उन्हाळा आपल्यापर्यंत पोहोचू नये. आणि त्याची एक एकदम सोपी रेसिपी आहे, ती म्हणजे कढी.
ओ,
दही नाही. <laughs>
तेच कढी बनवायचं म्हणलं की बऱ्याच जणांना ना काळजी असते की आता दही नाही, ताक नाही, मग कशी बनवायची? काळजीच नाहीये, amsulachi kadhi आहे ही.
<laughs> होय. आमसूल हे आरोग्यवर्धक आहे, पित्तशामक आहे आणि बनवायला अगदी सोपी.
बरोबर.
म्हणजे आमसूल घ्यायचे, एक तास त्यांना भिजायला लागतं आपल्याला.
येस.
मॅडमने भिजून ठेवलेलं आहे, त्यामुळे सोपं काम. आता त्याच्यात भरभरं चार वस्तू टाकायच्या, मिक्स करायची, फोडणी दिली की झाली कढी तयार. इतकं ते सोपं आहे.
वाह! वाह! चल सुरू करूया?
सुरू करूयात अगदी.
येस. सो इथे आमसूला भिजत घातली होती.
हं, हं.
तासभर फक्त जेमतेम भिजवली. आता पुढे काय करूयात?
इथे आपण बेसन घेतोय.
हं, हं.
काही लोकांना ॲसिडिटीचा प्रश्न असतो, तर खानदेशात काय करतात ना, याचं स्पेशल पीठ बनवून घेतात वेगळं.
अच्छा.
मग त्याच्यात अर्धी वाटी हरभरा, अर्धी वाटी चणा डाळ, तूर डाळ, मूग डाळ, धणे, अख्खे जिरे, काळी मिरी, असं सगळं एकत्र भाजून मिक्स करतात.
हं, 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 हं. हं. म्हणजे सगळं पिठातच.
हो, म्हणजे मग तेव्हा आज आपण ज्या एवढ्या वस्तू घेतल्या आहेत ना, त्याही घेण्याची गरज नाही.
अरे क्या बात है! हां, हां.
<laughs> सरळ फोड.
हो, सगळी पूर्वतयारी झालेली आहे.
हां, मग ते पीठ आपण आमसुलाच्या तुलनेत नॉमिनल असतं. याच्यात आपण एरवी जे कढीला बेसन पीठ लावतो त्याच्या वन थर्ड,
हां. अच्छा.
त्यामुळे थोडंच बेसन पीठ लावायचे. पहा, लगेच घट्टपणा जास्त आला नेहमीपेक्षा.
हं. आणि रंगही काय सुरेख दिसतोय.
<laughs> होय, रंग हे त्याचं सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे. यातच आपण सर्व वस्तू टाकून घेणार आहोत. म्हणजे फोडणीमध्ये फक्त जिरं, एरवी हळद, धणे पावडर.
हं, हं.
आज मी जवळपास दहा वर्षानंतर स्वयंपाकघरात आले.
<laughs> हे आम हे आमचं भाग्य आहे. मी म्हणूनच म्हणलं, की आज खूप आपला लकी दिवस आहे. कारण अ, म्हणजे फक्त आपण इथे पदार्थावर नाही थांबणार आहोत. खूप साऱ्या गोष्टी जाणूनही घेणार आहोत.
होय, जिरे पावडर, गरम मसाला, जिरेपूड, मीठ आणि गूळ तुम्ही तुमच्या चवीच्या अंदाजाने घ्यावे.
अ, गरम मसाला, गरम मसाला. थोडं पाणी घालू?
पाणी बऱ्यापैकी घालावं लागेल त्याला अजून. द्या अजून. पाणीसुद्धा नेहमीपेक्षा थोडं जास्त घ्यावं, कारण त्याला घट्टपणा खूप येतो.
कारण बेसन जसजसं शिजतं तसतसं घट्ट-घट्ट होत जातं.
आमसूलमुळे सुद्धा घट्टपणा येतो, जो दह्याने येत नाही.
हो. अच्छा. त्यामुळे बेसनचं प्रमाण कमी आहे.
हां, पूर्वीच्या काळी आज्या चिंच गूळ पाणी द्यायच्या, त्याच <laughs> त्याचा हा थोडासा ॲडव्हान्स प्रकार.
हं. चिंचवणी. चिंचवणी. बरोबर.
आता याला फोडणी द्यावी आणि उकळायचं, झाली आमटी तयार.
क्या बात है! <laughs>
खानदेशचं खास एक मेनू आहे, ते म्हणजे दालबट्टी.
हं.
त्याच्या अगोदर ही प्यायला देतात आमटी, किंवा दुपारी आपण कुरमुरे देतो तेव्हा कुरमुऱ्यासोबत जरी ही आमटी असली तर कोरडेपणा येत नाही.
उन्हात. हो. अच्छा. अरे! म्हणजे किती विचार करून हे अशा पदार्थ बनवले गेलेत, की खान जळगावला स्पेसिफिकली खानदेशात ऊन खूप असतं.
<laughs> हो हो, ऊन खूप आहे.
अ, उन्हाचा तडाखा खूप असतो आणि तेव्हा आमसूल पित्तशामक आहे, शरीराला थंडावा देणारं आहे.
बरोबर.
आणि कमी त्रासात होणार आहे. <chuckles> येस, महत्वाचं.
<laughs> हे सगळ्यात महत्त्वाचं. कारण नाही म्हणायला आज गृहिणी अनेक क्षेत्रात आघाडीवर आहे.
हो, अगदी, अगदी.
ते सगळं सांभाळून घरात मुलांकडे लक्ष देणं, किंबहुना अनेक वेळा जे पित्त उठतात लहान मुलांना, त्यासाठी सुद्धा अमृत आहे.
बरोबर. हो, अगदी. अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसाठी मधुराज रेसिपी मराठीला subscribe करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा. आता काय करूयात?
आता आपण फोडणी देऊ आणि फोडणी देताना गप्पा करू.
अच्छा. येस. सो अ, फोडणी तर आपण सुरू ठेवूच यात. पण एक अ, सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न जो कायम गृहिणींना सतावतो, की अ, स्वयंपाकघरात देवघर असावं की नसावं?
हो, खूपच छान प्रश्न आहे. खरं तर वास्तुशास्त्राच्या आपण मूळ नियमांवर गेलो तर आग्नेयला किचन आणि ईशान्येला देवघर विरुद्ध आहे.
म्हणजे अगदी विरुद्ध दिशेला हवा.
परंतु कसं असतं ना, काळानुसार शास्त्र बदललं पाहिजे.
हं.
मग आजच्या काळाची जी गरज आहे, जर तुम्हाला किचनमध्ये देवघर आवश्यक असेल तर त्याचे छोटे छोटे नियम फक्त फॉलो करा.
हं, हं, हं.
म्हणजे किचनमध्येच आपण अगदी दहा बाय दहामध्ये पण संपूर्ण वास्तू बनवू शकतो.
हं, हं.
सोपं आहे की शेगडी आपण आग्नेयला घेऊया, देवघर ईशान्येला घेऊया, किचनमधल्या ईशान्येला देवघर.
हं. हं. अच्छा.
हां, आणि देवाचं तोंड येईल पश्चिमेला, आपलं जातं पूर्वेला.
हां, हां, हां. बरोबर.
अजून एक विषय होतो, पूर्वीच्या काळी आपण बसून स्वयंपाक करत होतो, आता उभं राहून गृहिणी स्वयंपाक करते.
हं. हं.
आणि मग त्यावेळी जर देवघर खाली असेल तर जाता येता पायाची धूळ लागते.
हं. बरोबर.
मग देवघर थोडंसं उंच घ्या.
हं, हं.
या पद्धतीने आपण देवघर किचनमध्ये सुद्धा करू शकतो. काही गोष्टी ज्या आपण देवाच्या संदर्भात पाळतो त्या पाळाव्यात.
बरोबर. <laughs> अगदी बरोबर.
<laughs>
<chuckles> आणि काय नियम आहेत?
स्वयंपाकघर आणि गृहिणी, गृहिणी संपूर्ण कुटुंबाला, येणाऱ्या पिढीला सुद्धा उंचीवर नेऊ शकते.
हं.
त्याच्यातनं आपल्या स्वयंपाकघरात खूप सुंदर सोयी आहे. जसं आपण नेहमी पाहतो की आग्नेयाला किचन असावं, परंतु गृहिणी जेव्हा स्वयंपाक करते तेव्हा तिचा चेहरा पूर्वेला असावा.
हं.
पूर्वेचे किरण आपल्या चेहऱ्यावर येतात, पॉझिटिव्हनेस येतं. पूर्वीच्या काळी आपली आजी जेव्हा तूप काढायची तेव्हा धनुमंत्र म्हणायची,
हो. <laughs>
तूप जास्त निघतं. त्याहीपेक्षा पूर्वेकडे तोंड केल्यानंतर त्याच्यात विविध नऊ कप्पे असतात. पूर्व दिशेचे समजा आपण नऊ भाग केले,
अच्छा, एका दिशेचे नऊ भाग.
<laughs> म्हणजे उत्तरेपासून दक्षिणपर्यंत जी बॉर्डर येते तिचे जर नऊ भाग केले तर शेवटून दुसरा भाग म्हणजे नभकप्पा.
<laughs> हां, हां. अच्छा.
तिथे वायुतत्व ॲक्टिवेट झालेलं असतं. तिथे जेव्हा आपण स्वयंपाक करतो तेव्हा त्याचे सौरभ उठतात, त्याचा सुगंध ईशान्य कोपऱ्यातील देवाकडे जातं आणि तिथून पर्जन्य होतं आशीर्वादांचं.
हं, हं. अरे! किती छान.
हो, आणि त्याचा लाभ सगळ्यांनाच प्राप्त होतो.
किती छान.
<laughs> म्हणजे अगदी छोटी गोष्ट आहे.
<chuckles>
किंवा नभकप्पा जो आहे ना, तिथे जर आपण खीर शिजवली, संक्रांतीला आपण तीन विटा लावून खीर शिजवतो आणि ती खीर उती उतू जाऊ देतो.
बरोबर. हो, हो.
त्या पद्धतीने जर आपण खीर केली आणि तिला उतू जाऊ द्यायचं आणि बघायचं की सर्वात प्रथम कोणत्या दिशेला उतू जाते. ती जर पूर्वेकडे उतू गेली तर निश्चितच तुमची संतती शिक्षणात यश गाठणार आहे.
अच्छा.
हो. तीच जर दक्षिणेला उतू गेली तर घरातली गृहिणी त्या दिवशी पाय घसरून पडण्याची बऱ्यापैकी शक्यता निर्माण होते.
ओह! <laughs> हे खूप महत्वाचं आहे.
<laughs> तुम्ही अनुभव घ्या, हो तर ताईंकडे कमेंट करा.
हं, ये. हां, हा अनुभव जर तुम्ही घेतला तर कमेंट करून नक्की कळवा.
होय.
म्हणजे जे आता मॅमनी नऊ कप्पे सांगितले, त्यातला शेवटून दुसरा कप्पा.
शेवटून दुसरा.
आणि तिथे जर तुम्ही एखादं दूध किंवा खीर उतू घातली, त्याचा प्रवाह कुठल्या दिशेला बघितला, पूर्वेला तर उतू जातानाचा प्रवाह.
उतू जाताना. हं.
येस.
पूर्वेला शिक्षणात यश, प्रतिष्ठा, पश्चिमेला पैसा प्राप्त होणं, दक्षिणेला घरातल्या गृहिणीला इजा होणं.
अच्छा.
त्या दिवशी शक्यतोवर घराबाहेर पडू नका. पडलात तर स्वतःची काळजी घ्या.
हं.
उत्तरेला प्रतिष्ठा वाढणं.
हं, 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 हं.
असे त्याचे आठ दिशांचे आठ प्रभाव असतात. <chuckles> आपण आता चार दिशांचे सांगितलेत.
<chuckles> क्या बात है!
<chuckles> हं.
किती छान! म्हणजे हा इतक्या छोट्या-छोट्या गोष्टी आहेत आणि या इतक्या छानपणे तुम्ही समजावून सांगितलं आणि शास्त्रीय शास्त्रीयदृष्ट्या समजून सांगितलं.
हो.
खूप छान.
हं.
मी आता हे नक्की करून बघेल. तुम्हीही करून बघा. तुमच्या घरातला एक नभकप्पा फाइंड आउट करा. तिथे दूध किंवा खीर उतू घालवा आणि मॅमने सांगितलं तसं अनुभव तर घ्या.
होय. <chuckles> अनुभव घ्या, नुकसान नाहीये आणि तुमचे अनुभव शेअर करायला विसरू नका.
हरकत काय. बरोबर. कमेंट हां, आणि मॅमच्या चॅनलला जाऊनही सबस्क्राईब करा, कारण खूप माहितीपूर्ण प्रत्येक राशीचं विश्लेषण असतं त्यांच्या चॅनलवर.
हं, हं.
आणि म्हणजे मी आता गेली अनेक वर्ष फॉलो करते तुमचं चॅनल.
बरं.
येस.
<chuckles> हं.
तर इतकं छान ते विश्लेषण असतं आणि माझ्या राशीचं सगळ्यात जास्त चांगलं सांगतात, म्हणून मी आणखी फॉलो करते.
खूपच छान.
<laughs> माझ्या राशीबद्दल खूप छान छान बोलतात, म्हणून मग मी आवर्जून फॉलो करते.
<laughs> मस्त. हं. हं, हं, हं. होय.
बरं, असं नाही की प्रत्येक वेळेस, जेव्हा हवं तेव्हा ते पायही खेचतात, जमिनीवर या असंही सांगतात त्यांच्या व्हिडिओजमध्ये जेव्हा गरज असते, आणि तेव्हा मग मला कळतं की आता थोडं जमिनीवर यायची गरज आहे.
हं, होय. हं. हं, हं.
पण खरंच खूप छान आहे चॅनल. शास्त्रीयदृष्ट्या माहिती आहे, खूप छान विश्लेषण दिलेलं आहे प्रत्येक राशीचं. आणि दर महिन्यात म्हणजे आपण कधी विचार पण नसेल केला, अ, कुठल्या राशीने कसं वागावं, कुठल्या राशीबरोबर कसं वागावं, इतकं सखोल जाऊन आपण कधी विचारही नसेल केला.
होय. हं.
म्हणजे आपण पट-, पटकन लोकांना जज करतो आणि मोकळं होतो.
होय.
तर तसं नाहीये, किती, अ, खोलात जाऊन ती सगळी, म्हणजे याच्या मागे खूप वर्षांचा अभ्यास आहे. तर जाऊन चॅनल नक्की चेक करा.
हे आपलं शास्त्रच खूप सखोल आहे. म्हणजे ऋषीमुनींनी ज्या काळात अभ्यास केला, त्यांच्याकडे दुर्बीण नव्हतं, कोणतंही साधन नव्हतं.
हं. बरोबर.
त्यांनी त्या काळी लावलेला नियम आज जेव्हा शब्दशः खरा ठरतो.
हं, हं.
म्हणजे आता एवढे तुमच्याकडे मला वाटतं त्र्याहत्तर पंच्याहत्तर लाख काहीतरी सबस्क्रायबर आहेत.
हं.
त्यांच्यापैकी एकही मिथुन राशीची व्यक्ती अशी नसेल की जी कमी बोलणारी आहे.
<laughs>
म्हणजे हे श्रेय त्या ऋषीमुनींचं आहे की ज्यांनी हजारो वर्षापूर्वी एवढे सूक्ष्म शोध लावले.
हं, बरोबर. बरोबर.
म्हणजे हा तर मी सोपा ट्रायलला म्हणून सांगितलं.
हं.
वाईज ऑर अदरवाईज प्रत्येक राशीप्रमाणे जे स्वभाव आहेत ते इतके परफेक्ट आहेत. म्हणजे कधी कधी ते ऋषीमुनींनी कुठून तो शोध लावला असं नमन करावंसं वाटतं त्यांना.
हं. हं.
हं.
आणि मिथुन राशीचं बोलात, माझा भाऊच मिथुन राशीचा आहे आणि अगदी तसंच आहे.
हं.
एकतर बोलके, सेन्स ऑफ ह्युमर त्यांचा प्रचंड छान असतो आणि आयुष्यात किती अडथळे, म्हणजे अडथळ्यांनीच भरलेलं असतं खरं तर आयुष्य, पण त्याच्यातही त्यांचा सेन्स ऑफ ह्युमर उफाळून उफाळून वाहत असतं.
प्रचंड. हो. <chuckles> त्यांना एकदा जेवायला दिलं नाही चालेल, बोलू द्या.
हो, बोलू द्या. <laughs> खूप छान वाटलं आणि असं वाटतं ना की या गप्पा अशाच सुरू राहाव्यात, पण तरी पण हे इतकं सखोल शास्त्र आहे.
सुरू राहा. हं.
जर कोणाला तुमच्यासोबत संपर्क साधायचा असेल, कारण खूप चॅलेंजिंग आयुष्य असतं, खूप प्रत्येकाचा जीवन प्रवास खडतर असतो, संघर्षाने भरलेला असतो आणि त्यांना आयुष्यातल्या समस्यांना काहीतरी मार्गदर्शन हवं असतं प्रत्येकाला, तर वैयक्तिकरित्या तुम्हाला जर संपर्क साधायचा असेल तर कसं साधू शकता? <laughs>
थोडंसं कठीण आहे, परंतु जर व्हॉट्सअपला मेसेज केला तर दोन दिवसाच्या आत माझा रिप्लाय जातो.
हां. अच्छा.
अदरवाईज फोन माझ्याकडे कधीच नसतो, हातातच नसतो.
किती छान. म्हणजे हे शिकण्यासारखं आहे खरं.
<chuckles>
आणि फोन हातात नसूनही तुम्ही डिजिटल मीडियाला तितकेच कार्यक्षम आहात.
हं. कारण जेव्हा आम्ही क्लायंट समोर असतो ना, तेव्हा आम्ही शंभर टक्के क्लायंटचं आयुष्य जगतो आणि ज्या क्षणी त्याच्या बाहेर निघतो तेव्हा पूर्ण पडदा पडतो आणि आम्ही स्वतःला क्लीन करतो.
हम्म. हम्म. हम्म.
तेव्हा मोबाईलमध्ये चालत नाही.
किती छान.
हं.
चालेल. सो व्हॉट्सॲप नंबर देते, पण तुम्ही चॅनलवर गेलात तर सगळेच डिटेल्स तिथे मिळतील.
होय. हं. आलं?
ठीक आहे. वा, मस्त खमंग अशी तुपाची फोडणी टाकू.
छान. बिलकुल. हं.
हिला फाटायची भीती नाही.
हो. आमसुलाची कढी फाटणार नाही.
हां, फाटणार नाही.
आणि बाधणारही नाही.
हं.
थोडं टाकू पाणी?
हो, पाणी लागेल त्याला. आमसूल स्वतः घट्टपणा आणतं बघा, आपण बेसनही कमी टाकलेलं तरी ते घट्ट घट्ट होत आहे आणि पाणी आपण टाकत चाललो आहे.
हं. काहीच. हं. हो. आणि मला असा समज होता, की आमसुलाची कढी म्हणजे आमसुलाचा कोळ वगैरे काढून करायची.
नाही नाही.
पूर्ण आमसूलच त्यामध्ये आहे.
होय.
पाण आमसुलासकट. रंग काय सुरेख आलाय. खरं अं, हे ना खूप अ, डीप विषय आहे, खोल विषय आहे. तरी एक अ, काहीतरी एक सल्ला द्याल का, की एक साधना, की ही अ, मानसिक स्वास्थ्यासाठी करावी, की आजकाल काय झालं ना, की सगळ्यांच्या सतत फोन आहे. फोन आहे त्यामुळे फोमो आहे, म्हणजे फिअर ऑफ मिसिंग आउट. याच्याकडे माझ्याकडे नाही, याचं लवकर झालं, मला उशिरा मिळतंय.
होय.
हे सगळं आहे. तर अ, याच्यासाठी एक काही साधना किंवा काही सजेशन, सल्ला काय करू शकतो?
होय. खूपच छान प्रश्न आहे. ए, कसं होतं ना की सूर्य रवी सकाळी आपण उठून सूर्याला अर्घ्य दिलं म्हणजे तुम्ही कोरोना काळात पाहिलं असेल आपण जे तांब्याने अर्घ्य देतो आणि नंतर त्याचं विश्लेषण आलं की तो तांब्या ज्यांनी ज्यांनी हातात धरलेला होता त्यांना कोरोना झाला नाही.
हं. ओह!
तर त्या तांब्याने सूर्याला अर्घ्य द्यावं. आणि एक सोपा उपाय, ओम घृणी सूर्याय नमः, बस.
ओम?
बा घृणी सूर्याय नमः म्हणजे बारा नावं घेणं देखील आवश्यक नाही.
अच्छा. नमः. हं.
हेच तुम्ही बारा वेळा घ्या, तुमचं आरोग्य याच्यातून समृद्ध होईल.
हं.
वडिलांना वडील समान ज्या व्यक्ती आहे त्यांचा आदर करा.
हं.
तुमचा रवी पत्रिकेत ॲटोमॅटिक छान होतो.
छान होतं. <chuckles> येस.
<laughs> गाईची सेवा करा, गुळपोळी खाऊ घाला. अशा छोटे छोटे उपाय खूप आहेत.
हं, हं, हं.
चंद्राला नमस्कार करा किंवा ओम नमः शिवाय. तुम्हाला काहीच येत नसेल तर सकाळी आंघोळ झाल्यावर पाच वेळा ओम नमः शिवाय आणि झोपताना ध्यान करून पाच मिनटं ओम नमः शिवाय, तुमची सगळी निगेटिव्हिटी निघून जाते.
हं, हं. किती छान.
<laughs>
किती छान.
उकळी आलेली आहे.
उकळी आली आणि खरंच मॅम म्हणाला तसं हे खरंच घट्ट-घट्ट होत चाललेलं आहे.
हो, अजून पाणी टाकायला लागेल त्याला.
आणखी पाणी घालावं लागेल.
म्हणजे आपण खूपच कमी आमसूल घेतलं होतं आणि बेसन तुम्ही ठेवलं त्याच्या मला वाटतं
हो, जेमतेम सात आठ सात आठच आमसुलं होती आणि बेसन एक एक अर्धा चमचा चवडा.
हं, चहाचा चमचा.
हो, अगदीच.
हं,
तरी हे छान दाटसर झालेलं आहे आणि फुटत नाहीये.
होय. आणि लहान मुलांना खूप आवडतं, आंबट गोड असतं ते.
बरोबर. आणि मला असं वाटतं हे नुसतंच प्यायला काय कमाल लागत असेल.
हो, टेस्ट बघा.
<chuckles> येस. <laughs>
<laughs> कोथिंबीर पेरल्यावर.
छान उकळी फुटली आता.
हं, हं.
गॅस करू?
होय.
वाह!
कोथिंबीर पेरल्याशिवाय आपल्याला वाटतच नाही की आपण वस्तू बनवली.
हो.
<laughs> हं.
आणि रंग बघा ना काय सुरेख दिसतो. तो छान असा सोनेरी रंग कढीला आलेला आहे आणि त्यावर हिरवी अशी कोथिंबीर.
होय. हं.
बहारदार.
बहारदार.
खरंच खूप छान.
हं.
तो आहे ना ही आंबट गोड कढी खायला मला आता राहवत नाहीये. येस, मी आता चव बघतेच.
बिलकुल.
हं.
<laughs>
म्हणजे तुमचे पंचेंद्रिय आपण म्हणतो ना, जागृत होतात अगदी.
ते जागृत
याच्यामध्ये सगळ्या चवी येतात.
हं.
तिखटपणा आहे, आंबट आहे, गोड आहे, कोथिंबीरचा रिफ्रेशिंग त्याची ती दाताखाली आलेली चव आहे, मस्त.
चव आहे.
आणि क्रीमीनेस आहे जो कढीला लागतो ना, छान दाटसरपणा, एकसंधपणा, कमाल. आणि तुपाची जिऱ्याची फोडणी, आ म्हणजे स्वर्गसुख म्हणतात ना ते हे. आणि मला असं कधी म्हणजे असं वाटतं की फक्त उन्हाळा नाही, पावसाळ्यात पण बाहेर मस्त पाऊस पडत असताना असे गरमागरम सूप म्हणून कढी प्यायला चालू शकतं.
अ, होय, तसंही चालू शकेल. <chuckles> खूपच छान. आणि अजून तुमच्या प्रतिक्रियेवर एक गोष्ट सांगते. आपण नेहमी गृहिणींना सांगतो की असं करा, ते करा. परंतु जो व्यक्ती ते प्राशन करत असतं, त्याने जर अशी प्रतिक्रिया दिली, त्यांच्या घरात आनंद कधीच कमी होणार नाही.
<laughs> नाही, पण खरंच म्हणजे अ, अ, म्हणजे आता मी फक्त असे अ, कशी-कशी खायची हाच माझ्या डोक्यात विषय आहे, की मऊ भात करून त्याच्यामध्ये घालून खाऊ शकतो, पिऊ शकतो.
<laughs> होय.
मग थंड करूनही मला वाटलं तर मी थंड करून कोल्डड्रिंक म्हणून पण पिऊ शकते.
हं. नक्कीच.
माझ्या डोक्यात फक्त ते विचारतंत्र सुरू आहे, की आता मी खाऊ कशी? <laughs> येस, खूप छान.
अ, खूपच छान. आज धमाल मजा आली मधुराज रेसिपीमध्ये येऊन.
मला
खूप दिवसाची इच्छा होती तुम्हाला भेटण्याची. <chuckles>
मला खूप छान वाटलं आणि असेच खरंच खूप छान-छान अ, व्हिडिओज असतात तुमचे, असेच टाकत राहा. एक आपण म्हणतो ना, एक अ, गाईड, असं एक गायडिंग फोर्स म्हणून ते व्हिडिओज खरंच खूप मार्गदर्शन करतात. सो खूप मनापासून धन्यवाद. जळगाववरून तुम्ही इथे आलात आणि खास वेळ काढला आजच्या रेसिपीसाठी आणि इतकी छान रेसिपी शिकवली एवढ्या तुमच्या बिझी शेड्यूलमधून. खरंच खूप मनापासून धन्यवाद मॅडम. आणि पुन्हा भेटूयात अशाच चटपटीत रेसिपीसोबत. तोवर मस्त रहा, खुश रहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.
खात रहा.
येस, <laughs> मी तर नाही थांबणार आहे.
<laughs>
<laughs>
Madhurasrecipe महाराष्ट्राची अस्सल चव.